तुम्ही बघू नका हो सर माझ्याकडे असं, हे पाप आहे, मी अजिबात करणार नाहीये. सुचू तरी कसं शकतं हो तुम्हाला हे असलं काहीतरी?
अरे फार अवघड नाहीये, तू शांत राहा आणि फोन कर. कागदावर लिहून दिले तेवढं फक्त बोल. कुठे तो कागद?
खिशात आहे की.
अरे खिशात ठेवून कसा वाचणार आहेस? हां चल प्रॅक्टिस कर.
हॅलो, वीणा मॅडम, आडवी कांडी, विक्रम सर.
आडवी कांडी? Oblique oblique.
Oblique. Hello Veena madam, oblique oblique.
अरे म्हणायचं नाहीये ते.
विक्रम सर. वीणा मॅडम, मी माऊली, तुमच्या वडिलांसाठी काम करतो. अहो काही वेळापूर्वी गेले ते, झोपले होते आणि उठलेच नाही आणि डॉक्टरांना सांगितलं, त्यांनी तुम्हाला फोन करायला सांगितलं, पटकन येता का?
गुड. आता वीणाशी बोल.
हो काय सर, पाप आहे. नाही हो मी.
मला माझ्या मुलांना शेवटचं भेटायचं आहे, प्लीज. हे घे.
हो सर, काय करायला होतं तुम्ही?
कर कर डायल. स्पीकर ऑन ठेव. दे इथे.
हो लावलाय फोन, लावलाय.
अरे हो, हां.
Hello, yeah, who's this?
हो नो
अरे वाच ना.
हॅलो, ಯಾರು ಮಾತಾಡೋದು?
हां,
यार नाही, मी माऊली.
हां बोला.
वीणा मॅडम, आडवी कांडी.
काय?
नाही
हॅलो
नाही,
हॅलो,
हॅलो वीणा मॅडम, मी माऊली, तुमच्या वडिलांसाठी काम करतो.
हां बोला ना.
काही वेळापूर्वी गेले ते, झोपले होते, उठलेच नाही, म्हणून डॉक्टरांना बोलवलं, त्यांनी तुम्हाला फोन करायला सांगितलं, पटकन येता का? कसं करायचंय आता?
मला काय माहीत.
अहो अहो सर, चिडू नका सर.
चिडू नको तर काय करू? बापावर राग आहे मान्य आहे, पण इतकं काय झालं की बाप मेला तरी येता येत नाही?
वीणा मॅडमना फोन करून सांगू का तुम्ही मेले नाही म्हणून?
वेड लागलाय का?
अहो ऐका तर सर, वीणा मॅडमना फोन लावतो, त्यांना सांगतो डॉक्टर आले, त्यांनी छातीला शॉक दिला आणि तुम्ही पुन्हा स्विच ऑन झाले. त्या तरीसुद्धा येतीलच, त्यांना भेटून घ्या ना. विक्रम सरांचं काय करायचं नंतर बघू की.
शॉकचं तुला कसं माहिती?
अहो ते गावाकडे आमच्या म्हशीला एकदा असा शॉक देऊन जिवंत केलं.
करू काय फोन?
अरे हा बघ
अरे आपटे, काय आपटे, अहो बरेच दिवसांनी दिसताय,
हा
घेणार का?
आपट्या, तुझी तब्येत सुधारलेली दिसतेय. तो भास्कर तुला पळा वेळायला नेतो का काय?
काही वेळापूर्वीच गेले.
कोण भास्कर?
झोपले तसं वाटलं. डॉक्टरांना बोलावलं.
माय गॉड, बेडेकर, अहो सगळ्यांना फोन केले पाहिजेत.
हो,
लागलाय फोन वीणा मॅडमचा.
पण काय बोलायचंय ठाऊक आहे का तुला? लिहून देऊ?
ओ काय सर, माझी आयडिया आणि तुम्ही मला लिहून देणार होय?
हॅलो,
हां वीणा मॅडम, अहो तुम्हाला एक आनंदाची बातमी द्यायची होती.
काय झालं?
भास्करचं कळलं.
हॅलो
कधी झालं?
सोसायटीत सगळ्यांना कळवलंय, येत असतीलच.
माऊली, फ्रीजमध्ये ठेव.
हॅलो माऊली, ऐकू येतोय का? हॅलो माऊली, कसली आनंदाची बातमी?
बसल्या बसल्याच गेला वाटतं.
छे, वाईट झालं बाबा, अगदी वाईट झालं.
अहो कसला आनंद, लोक यायला लागले तिकडे, तुम्ही येताय ना? माऊली.
दादाला फोन लावायचा प्रयत्न करतोयस?
होय ते.
मला नाही वाटत आहे तो येईल. आपण त्यांना वैकुंठात नेऊया. हे सगळे लोक पण दमले असतील ना? हं? हं.
सर, विक्रम सरांचा फोन लागत नाहीये. वीणा मॅडम म्हणतात वैकुंठात न्या, लोक बोर झालेत. करायचे काय?
Sir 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 घाबरलो, मला वाटलं खरंच.
चला.
विक्रम सर, अहो तुम्ही कारनी जा की मी जातो की माऊली. ए चला पटकन लावा, लावा पटकन लावा, दार लावून घ्या. हां, नॉनस्टॉप वैकुंठ. Oh yes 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 yes. ओ आले की विक्रम सर. अहो त्यांनी जेव्हा तिरडी घेतली ना माझ्या खांद्यावरनं त्यांच्याकडे, तेव्हा पिक्चर बघतोय असं वाटलं सर, डोळ्यात पाणी, शपथ.
हा. ए ती ती बाई कोण होती? माझ्या नाकात कापूस कोंबत होती ती बाई कोण होती?
हा, अहो मला वाटलं तुमचीच रिलेटिव्ह आहे किंवा खास दोस्त.
गुदमरवून टाकत होती मला.
चांगला माणूस होता हो. शंकर सर गेले, आता काय होणार काय माहीत.
कोण शंकर सर?
ही A5 paradise सोसायटीच आहे ना?
नाही, पॅराडाईज सोसायटी तिकडे पलीकडे आहे.
तरी म्हटला माणूस एकदम एवढा वेगळा कसा दिसायला लागला. आले.
ए माऊली, भूक लागली रे.
कोण आहे सर मी? सगळी तयारी आधीपासूनच केली आहे. हा खावा, पाणी वगैरे सगळं आहे, ग्रीन टी फक्त राहिला माझ्याकडनं, पण पुढच्या वेळेस ते सुद्धा मी. हो हळू खा, हळू खा, आयलं नाही तर मेल्या मेल्या म्हणाला, नंतर मग ढेकरा मारत बसल.
माऊली, मरायची ऍक्टिंग करायची कठीण आहे काम.
सोपं वाटलंय तुम्हाला. बरं आता स्मशानात गेल्यानंतर काय करायचंय? खरोखर जायचंय का?
जायचं.
काय म्हणजे?